आम्ही तुमची प्रत्येक गोष्ट पाहत राहिलो. जरांगे, तुम्ही संविधानिक मार्गानं आंदोलनं तुमची चालली होती, आम्ही पाहत होतो. पण जरांगे, तुम्ही बीड शहर जाळलं, टार्गेट करून ओबीसी नेत्यांना बदनाम केलं,
नये, नाहीतर मग आम्ही उभे राहणार.
म्हणजे काय तुम्ही खाडाखोड करून नोंदी तयार करणार का? मी माझं उपोषण सुरू झालं त्या दिवसापासून अर्लियर करेक्शन आत्ता माझ्याकडं पुरावे आहेत. तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर पेनानं खोडलेले, नावाच्या पुढं कू, नावाच्या मागं कू. इथल्या सगळ्या स्क्रुटिनी करणाऱ्या अधिकाऱ्यांना, म्हणजे जात पडताळणी अधिकाऱ्यांना आणि जात प्रमाणपत्र इश्यू करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. या बोगस नोंदी आणि या बोगस नोंदी संदर्भात maharashtra चे मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाला माझी विनंती आहे, तुम्ही एक जात प्रमाणपत्र जर कॉमन मॅननं जर काढलं तर त्याला 2 वर्षापासून 6 वर्षापर्यंतची त्याला सजा देता तुम्ही. तुम्ही जर लाखो सर्टिफिकेट जर बोगस डॉक्युमेंटच्या द्वारे काढत असाल आणि गव्हर्नमेंटच्या संरक्षणात काढत असाल तर मग या ओबीसीनी आरक्षण संपलं असं समजायचं का? लॉ म्हणजे न्यायव्यवस्थेला सुद्धा ही माझी विचारणा आहे. आणि जात पडताळणी आणि जात प्रमाणपत्र इश्यू करणाऱ्या या स्वायत्त संस्था आहेत त्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही कोर्टात गेलोय, आमच्या 80 लाख हरकती आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला श्वेतपत्रिका म्हणजे काय म्हणणं आहे शासनाचं याचं आम्हाला उत्तर हवं आहे.
ओबीसीचं फक्त 14% आरक्षण आहे, वरचं आरक्षण काढून घ्या ही मागणी सुद्धा त्यांनी केली.
14% आरक्षण कुणी ठरवलं?
मंडल कमिशनने केली, मंडल कमिशन असं त्यांचं म्हणणं.
कुणी ठरवलं? मी काय म्हणतोय जरांगे साहेब, तुम्ही थोडंसं आरक्षण पॉलिसीविषयी समजून घ्या. मंडल आयोग सहजासहजी आलेला नाही. मंडल आयोग सहजासहजी आलेला नाही. मंडल आयोग परत एकदा सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, या देशामध्ये ओबीसींना आरक्षण, ओबीसी बांधव आहेत सगळे, तुम्ही सुद्धा कान खोलून ऐका. ओबीसींना आरक्षण मिळावं म्हणून 340व कलम बाबासाहेबांनी लिहिलं, 341, 42 ST आणि SC ला लिहिलं. त्या 340 कलमामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी ओबीसीच्या आरक्षणाचा आग्रह धरला, पण इथल्या व्यवस्थेनं ओबीसींना आरक्षण देण्यासाठी ज्यावेळी मोरारजी देसाई सरकार आलं 78-79च्या दरम्यान, त्यावेळी मंडल आयोग निर्माण झाला, पण तो मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हायला VP सिंगांना पंतप्रधान व्हावं लागलं आणि VP Singh पंतप्रधान झाल्यानंतर 90च्या दरम्यान मंडल आयोग इम्प्लिमेंट केला. परत तो कोर्टात चॅलेंज झाला. कोर्टामध्ये आमच्या ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी लढाई लढली. त्यामध्ये लालू प्रसाद यादव असतील, रामविलास पासवान असतील, नॉर्थ मधली मंडळी, साऊथमधली मंडळी, माझ्या महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर स्वर्गीय प्रतापराव ढाकणे असतील, स्वर्गीय दिबा पाटील असतील, अण्णा डांग, भरपूर अण्णा डांग, शिवाजीराव बापू शेंडगे, या सगळ्या लोकांच्या रेट्यामुळं या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला आणि सगळ्या लोकांना एक सामाजिक न्यायाचं धोरण राबवण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये 29% OBC आणि SBCला आरक्षण दिलं गेलं. त्यामुळं जरांगे बोलताना सावधगिरीनं आणि सल्लागाराकडून योग्य सल्ला घेऊन बोलत जावा.
त्यांनी असं म्हटलेलं आहे, ते असं म्हटले ओबीसी समाज आणि ओबीसी नेते किती एकत्रित येऊ द्या, मी एकटा पट्ट्या इथं उभा आहे म्हणून त्यांनी दंड ठोकला.
काय
ओबीसी समाज किती एक आला, नेते किती एक जरी आले तर मी एकटा मराठ्याचा इथं पठ्ठ्या आहे आणि त्यांनी दंड ठोपडलं तुमच्यावर.
या देशामध्ये आणि लोकशाहीमध्ये मोठ्या मोठ्या लोकांची इथल्या जनतेनं जिरवलेली आहे. त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा स्वर्गीय त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे, इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराभव झालेला आहे. द्विराष्ट्राचा मुख्यमंत्री सका पाटील, अनभिषिक्त राजकारणातला सम्राट, त्याचा सुद्धा इथं पराभव झालेला आहे. ती माणसं सम्राट तर होती राजकारणातली, पण तू कुठलं काय आहेस, तुझा अजून शॉर्ट अनालिसिस तुम्ही करावं. त्यामुळे तुम्ही असल्या लोकशाहीमध्ये धमक्या देऊ नका. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, राजा हा मतपेटीद्वारे जन्माला येतो. त्यामुळं असं कुणाला तरी काहीतरी चॅलेंज या लोकशाहीमध्ये करण्याच्या भानगडीत पडू नका. 18 पगड जातीची माणसं आज निश्चित आम्ही एकत्र नाही आहोत, मान्य आहे आम्हाला. निवडणुका जिंकण्याचं स्टॅटिस्टिक्स आमच्याकडे नाही किंवा आमच्याकडे मॅन मनी मसल पॉवर नाही, पण आम्ही भविष्यात आमच्या मताचा, लाख मोलाच्या मताचा वापर करून प्रबोधनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला OBC, VJNT, SBC आणि आमच्याबरोबर मुस्लिम बांधव आणि आमच्याबरोबर, मी माझं कॉन्सन्ट्रेशन त्यावर आहे, माझ्या बॉडीत
हळू बोला, लगेच त्रास होईल तुम्हाला म्हणून थोडं.
हो. तर आम्ही या प्रश्नाचं उत्तर येणारा काळ देईल. Lakshman hake प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला तयार आहे. आता भुजबळांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका जरांगे साहेब, तुम्ही मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. महादेव जानकरांना, गोपीचंद पडळकरांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका.
एकाला टार्गेट करायचं आणि बाकी आमचे भाऊ भाऊ म्हणायचं, असलं कूटनीती बंद करा. हा लक्ष्मण हाके जरांगे तुमच्या प्रत्येक प्रश्नाला विथ लॉजिक उत्तर देणार आणि तुमचा प्रत्येक गोष्टीला तयार असेल इथून पुढं.
ते म्हटले मी जर मुख्यमंत्री असलो तर सगळे प्रश्न सोडवले.
मग आत्ताचे तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना, स्वतः मुख्यमंत्री.
ते स्वतः जरा
जादूची कांडी आहे का तुमच्याकडं? तुम्ही काय घटनेची तत्व, Reservation पॉलिसी, लॉ, तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे या सगळ्या यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा काय तुम्ही ताब्यात घेणार का? त्यामुळं जरांगे मुख्यमंत्री व्हा काय व्हा, तुम्हाला शुभेच्छा आहेत, पण कॉन्स्टिट्यूशनला कुठल्याही प्रकारचे थ्रेड्स इथं कुठलाच सम्राट, कुठलाच पंतप्रधान पोचवू शकत नाही.
ते म्हटले आम्ही ओबीसी मध्ये जाणार नाही, तर ओबीसीच आमच्यात आहे.
ते त्यांनाच विचारा या प्रश्नाचं उत्तर म्हणजे काय असतं ते. काही बोलायचं, प्रत्येक आंदोलनाला प्रत्येक वेगळी मागणी करायची. आम्ही सहन करतोय, सहन करतोय, शोषित, वंचित, पीडित बांधव सहनशील आहे. या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, या महाराष्ट्रामधली छत्रपती शिवरायांची पॉलिसी तुम्ही अभ्यासा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला बरोबर घेतलंय, म्हणून या महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची ओळख देशात वेगळी आहे. तुम्ही या महाराष्ट्रातला सलोखा भाईचारा बिघडवू नका. ओबीसीनं कधीही कुठलंही कधीही कायदा हातात घेतलेला नाही, कधीही या गोष्टी झालेल्या नाहीत.
तुम्ही जे काय बोलताय, आंदोलन करताय, हे ओबीसी समाजाचं नाही तर तुमच्याकडून कुणीतरी करून घेतंय. आणि छगन भुजबळांचं नाव घेतलंय, तुमचं आंदोलन किंवा तुम्ही स्पॉन्सर आहात.
त्यांना सांगा, मीडियावरती तुम्ही बातम्या दाखवताय, इथं 18 पगड जातीची माणसं येत आहेत, इथं बंजारा येतोय, इथं वंजारी येतोय, इथं बेरड बेडर रामोशी येतोय, इथं नाभिक सुतार लोहार कुंभार येतोय, गुरव घडशी परीट येतोय, इथं गोंधळी येतोय. काल गोंधळ्याने इथं येऊन गोंधळ घातलाय, आत्ताही आलेत ते आणि वाद्यासह आलेत. ही रयत छत्रपती शिवाजी महाराजांची होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य सस्टेन करण्यासाठी जीवा महाले शिवा काशीत जीवाची कुर्बानी केली, मदारी मेहतर जीवाची कुर्बानी केली. आमचा बहिर्जी नाईक हेर खात्याचा प्रमुख आहे. आमचा चित्रकथी समाज जो गोंधळ घातला जातो, जो आपल्या हातवारेद्वारे एका वेगळ्या भाषेमध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्यातला तो हेर खातं होतं. त्यामुळे जरांगे तुम्ही थोडा अभ्यास करा कुठल्या तरी गोष्टीचा आणि महाराष्ट्राच्या 12 करोड जनतेमध्ये विष पेरण्याचं काम तुम्ही करू नका.
त्यांचं म्हणणं आहे आम्हाला जातीय तेढ निर्माण करायची नाही, मराठा ओबीसीमध्ये जातीय तेढ निर्माण करायची नाही, पण ओबीसी आंदोलन आम्हाला मजबूर करतंय ते करायला.
ओबीसीचं आंदोलन आत्ता सुरू झालंय, 9 दिवस झालं. आम्ही मोर्चे एल्गार मेळावे घेतले होते, पण आम्ही कुणाची नासधूस केली नाही, आम्ही कुणाला चॅलेंज केलं नाही. तुम्ही काय म्हणालात? ओबीसीचा उमेदवार उभा राहिला तर याच्या पुढच्या 5 पिढ्या निवडणुका लढणार नाहीत, असं मतदान करा. कोण करतंय जातीयवाद?
मंडल आयोग चॅलेंज होऊ शकतो असा पुनरुच्चार त्यांनी केला कोर्टात.
मंडल आयोग चॅलेंज करायला, अरे maharashtra ची बात सोडून दे, तुला नॉर्थ आहे साऊथ आहे, नॉर्थ साऊथ मधल्या लोकांना अजून maharashtra त काय सुरू आहे माहिती नाही. मंडल आयोग चॅलेंज होणं एवढं सोपं वाटतं का? देशाचा पंतप्रधान राहील का जाग्यावर?
जरांगे दलित आणि मुस्लिम समाजाला एकत्रित घेऊन मोठ बांधण्याची भाषा करत आहेत किंवा राजकारणामध्ये आता.
दलित आणि मुस्लिमांना बरोबर घेऊन जरांगे साहेब आत्ताच झालेल्या लोकसभेमध्ये तुम्हाला मुसलमानाची मतं चालली, पण तुम्हाला जलील चालले नाहीत. तुम्हाला दलितांची मतं चालली, पण तुम्हाला आनंदराज आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर चालले नाहीत. कुठली दलिताची आणि मुसलमानाची भाषा तुम्ही बोलताय? आणि या दोन्ही बांधवांना सुद्धा, या समाज बांधवांना माझी विनंती आहे, आपण दलित, मुस्लिम, SC, ST, OBC, SBC, VJNT आपण सगळेजण एकत्रित येऊया, बसूया. आपला कोण परका कोण या गोष्टींचा आपण निश्चित विचार करूया.
ते म्हटलं की आता मराठा समाज डबल ताकदीने उभा राहील आणि आमच्या मंचावर सगळ्या मराठा नेत्यांना आम्हाला यावं असं मी आवाहन करतो.
मराठे सगळे एकच आहेत. पाहुण्या रावळ्यांनाच तिकीट दिली जातात, पाहुण्या रावळ्यांनाच कारखाने दिले जातात, पाहुण्या रावळ्यांना शिक्षण संस्था दिल्या जातात. कधी नव्हते एक. मराठे कायम एकच आहेत. मराठ्यांनी कुठली चळवळ लढली या maharashtra मध्ये? शेतकऱ्यांची चळवळ जोशींनी लढली, शेतकऱ्यांची चळवळ राजू शेट्टींनी लढली, कामगारांची चळवळ अहिल्या रांगणेकर, मधु दंडवतेंनी लढली, दिबा पाटलांनी लढली. तुम्ही कधी इथल्या कॉमन मॅन, तुम्ही कायम सत्तेत राहिला, सत्तेच्या बाहेर तुम्ही कधीच राहिला नाही. तुम्ही निवडणुका जिंकण्याचं तंत्रज्ञान,
तुम्ही दोघं आरोप प्रत्यारोप करता एकमेकांवरती, काळाची गरज आहे किंवा तुम्हाला बोलावं लागेल, पण तुमच्या बोलण्यामुळं दोन्ही समाजामध्ये ग्रामीण भागापर्यंत तेढ निर्माण होणं याचं सुद्धा आवाहन करण्यात आलं.
आम्ही आमची भूमिका मांडतोय. आम्ही तेढ निर्माण करत नाही, तर आम्ही ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करतोय. आणि जर आमच्या ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला आणि एकी झाली, हा आता मी मराठवाड्याच्या भूमीत आहे. काही लोक म्हणतात की jalna, परभणी, बीडमध्ये ओबीसी जास्त आहे, पण मी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, विचारानं विचाराची लढाई लढली जाऊ शकते. कधी काळी काट्या कुऱ्हाडी तलवारी वेपन्सद्वारे लढाई लढली जायची, आता लढाई विचारानं लढावी लागेल. हे कायद्याचं राज्य आहे. तुम्ही माझ्यासमोर तुमचं शिष्टम, तुमची माणसं, सल्लागार त्यांना बरोबर आणि मीडियाच्या माध्यमातून सांगतो, लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया आहे. मीडियानं एक मिटिंग अशी ऑर्गनाईज करावी की त्यांच्या बी चार लोकांना, मी एकटा म्हणण्यापेक्षा मी तज्ज्ञ आहे, तत्वज्ञ आहे असं नाही मला म्हणायचं, पण त्यांनी कधीतरी यावं, चर्चेला बसावं. प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे. मराठा बांधवाच्या तरुणांसाठी सुद्धा सोल्युशन आहे. पण मागासवर्गीयांच्या आरक्षणामध्ये तुम्हाला आरक्षण मिळालं म्हणून तुमची गरिबी हटल हे कुणी सांगितलंय तुम्हाला? आणि आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. या व्यवस्थेमध्ये ज्यांना डावललं गेलंय, जो पिछडा आहे, जो शोषित आहे, ज्याला इथल्या व्यवस्थेत दुय्यम वागणूक दिली, नाभिकाला अरे कोण आला रे तो, धोब्याला कोण आहे रे तो, धनगराला येडा धनगर, तो कोण, तो नगरी उस्तोडीवाला, फडवाला, गबाळी, ही माणसाला माणूस म्हणून वागणूक या व्यवस्थेत मिळायला हवी. बाबासाहेबांनी त्यावेळी देशाच्या पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं होतं मला का ओबीसीना Reservation द्यायचं आहे, त्याच्यावरती मी कधीतरी एकदा सविस्तर मीडियासमोर बोलेल.
शांततेचं आवाहन करा पण दोघांना.
दोघांना म्हणजे आम्ही अगोदर आंदोलन सुरू केलेलं नाही. आम्ही शोषित वंचित आहोत, आमच्याकडे आमदार खासदार नाहीत, आमच्याकडे पैसे नाहीत, पण आमच्याकडे भावना आमच्या लोकांची कुठंतरी त्याचा उद्रेक होत होता. Lakshman hake कुठलाही मोठा माणूस नाही आहे. Lakshman hake बोलतोय म्हणून तुम्ही सिरियस होऊ नका, पण मी काय बोलतोय या प्रश्नावरती तुम्ही प्लीज सिरियस व्हावं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, चारी पाची सहाही पक्षाचे प्रमुख, तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी महाराष्ट्राचं राजकारण बट्ट्याबोळ करू नका. निवडणुका झाल्यानंतर सामाजिक न्यायाचं धोरण राबवा. तुम्ही बजेटचं समतोल वितरण करा, तुम्ही इम्पेरिकल डाटा गोळा करा, महाराष्ट्राची सामाजिक स्थितिगतीचा आढावा घ्या. हे कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण सांगितलंय, घटनेमध्ये सांगितलंय, आढावा घ्या दर 10 वर्षाला कोण पुढं आलाय, कोण प्रगत आहे. आणि मराठा समाज मागासला असेल तर मग पुढारलेला कुठला समाज आहे, ओबीसी पुढारलाय का, या प्रश्नाचं उत्तर इथल्या जबाबदार शासनकर्त्यांनी द्यावं.
सर, एकच शेवटचा प्रश्न की मनोज जरांगेंच्या विचाराशी 100% सहमत असलेला संपूर्ण मराठा समाज नाही, अनेकांचा विरोध आहे, हे तुम्ही विसरता का?
मला त्या गोष्टीची पूर्णपणे जाणीव आहे. मी एक उदाहरण तुमच्यासमोर घेईन. प्रवीण गायकवाडांशी माझी तास तास चर्चा होते, आमची बोलणं चालणं होतं. प्रवीण गायकवाडांचं आमचं बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टीवर खूप चांगलं आमच्या दोघांचं, म्हणजे मी त्यांचा समर्थक आहे किंवा ते माझे समर्थक आहेत असा कुणीही अर्थ घेऊ नये, पण आपल्याला ते कारण आमचा संवाद बऱ्याच वेळा झाला आहे. या संवादामधून खूप चांगला पुढं निष्कर्ष निघू शकतो. परंतु संवादच साधायचा नसेल आणि आक्रस्ताळ्या भाषेत नेत्यांना टार्गेट करायचं असेल, नेत्यांना हे करायचं असेल तर मला वाटतं हे लोकशाहीला धरून नाही.
ते गरजवंतांची लढाई लढत आहेत असं ते म्हणत असतात.
गरजवंतांची लढाई जर म्हणत असते तर सरसकट कशाला बोलले असते? गरजवंतांच्या मागण्या केल्याच पाहिजेत. आम्हीही संवेदनशील आहोत. मी एवढी 18 पगड जातीच्या धोरणाविषयी मी एवढी संवेदनशील बाजू मांडत असेल तर माझा काकासाहेब शिंदे नावाच्या कार्यकर्त्यांना आत्महत्या केली. मला वाटतं अनेक आत्महत्या मराठा समाजाच्या तरुणांनी केलेत, पण त्यांना कुणीतरी सांगितलंय की आरक्षणमुळं आम्ही असं झालोय, असं नाहीये. आरक्षणामुळं OBC खूप पुढे गेलाय असं नाहीये. आरक्षणामुळं ओबीसीने 100-200 कारखाने काढलेत असं नाहीये. OBC आरक्षण मिळालं म्हणून ओबीसीचे 5-50 जज झालेत असं नाहीये. ओबीसीला Reservation दिलं म्हणून ओबीसीचे 5-10 खासदार झालेत असं नाहीये. त्यामुळं मराठा समाजाच्या तरुणांना माझी विनंती आहे, आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या ओबीसीच्या आमच्या ह्या लोकांच्या पंक्तीत का म्हणून यायचं आहे राजेहो तुम्हाला?